नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ग्रीन ढोकळा. ग्रीन ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला इथे पालक लागणार आहे. त्याच्यासाठी मी इथे थोडी पालक घेतली, त्याच्या पूर्ण दांड्या काढून घेतल्या आणि नुसती पानं पानं घेतली पालकाची. तर सगळ्यात आधी आपण याला थोडं पालकाला उकळून घेणार आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही पालक टाकून घेऊ. थोडं 5 मिनिट याला आपण छान उकळू देऊ. लगेच काढायची आपल्याला 5 मिनिटामध्ये. आता याला काढून आपल्याला हे बघा लगेचच काढून आपल्याला याला थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. थंड पाण्यामध्ये टाकून घेतलं, हे बघा लगेच 5 मिनिटात काढली आणि थंड पाण्यामध्ये टाकून घेतलं. हे बघा मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचे आहे. आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मध्ये टाकणार आहोत आपण कच्चा तुकडा, हे बघा अद्रक थोडं, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर आणि हे आपण मिक्सरमधून बारीक, हे बघा आता आपण याला छान बारीक करून घेतलं मिक्सरमधून, अशी पेस्ट तयार करून घेतली याची. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ आणि याच्यामध्ये आपण 1 वाटी रवा, हे बघा 1 वाटी रवा, बेसन, त्याच्यामध्ये टाकू आपण चवीपुरतं मीठ, थोडी साखर, थोडा चिमूटभर हिंग आणि दही. दही टाकू अर्धी वाटी आणि थोडा लिंबूचा रस, थोडं टाकू तेल, हे बघा थोडं तेल टाकू, चिमूटभर हळद, चिमूटभरच हळद टाकायची. आपण पेस्ट करून घेतलेली आहे, हे बघा पालकची ही पेस्ट. आणि याचा आता आपण बॅटर तयार करून घेऊ.
जर टाका वाटली तर याच्यामध्ये तुम्ही मेथी पण टाकू शकता. कोणी कोणी याच्यामध्ये मेथी पण टाकते. तर जसं जसं आपल्याला पाणी लागते तसं तसं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू थोडं थोडं. चांगलं याला आपण फेटून घेऊ 5 मिनिट. आधीच फेटून घ्यायचं, नंतर आपल्याला इनो टाकल्यावर वगैरे असं काही सोडा वगैरे टाकला की मग फेटता नाही येत, म्हणून आधीच याला फेटून घ्यायचं. किंवा तुम्ही याला मिक्सरमध्ये टाकून मिक्सरमधून पण एकदा फिरून घेऊ शकता या बॅटरला, म्हणजे छान ते एकजीव होऊन जातं. केलेलं आहे, याच्यातलं बॅटर थोडं बाहेर काढून ठेवलेलं आहे, हे बघा बाजूला. आता मी त्याचं काहीतरी बनवणार आहे, तुम्हाला मी ते सिक्रेट नंतर सांगते. तर मी अर्ध्याच्या कमी थोडं बाजूला काढून ठेवलं आणि हे एवढ्या याचा आपण ढोकळा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हे टाकायला लागणार आहे आपल्याला त्याच्यामध्ये इनो. तर आपण इनोची एक गोळी याच्यामध्ये टाकून देऊ. त्याच्यावर टाकू आपण थोडा लिंबूचा रस. भांड्याला कुकरचा डब्बा घेतलेला आहे इथे आणि त्याला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण हे याच्यामध्ये टाकणार आहोत. आधी तेल लावून घेतलेलं आहे त्याला. आता हे याच्यामध्ये टाकलेलं आहे, हे बघा. त्याला असं छान हे करून घ्यायचं. इथे मी एक कढई ठेवलेली आहे. आधीच पाणी उकडायला ठेवून द्यायचं आणि छान उकळू द्यायचं पाणी. त्याच्यामध्ये एक स्टँड टाकलेला आहे, त्याच्यावरती ते ठेवून देऊ आपण आणि याच्यावरती ठेवू आपण हे झाकण. आता 5-10 मिनिट याला आपण होऊ देऊ आहोत. त्याच्यासोबत चटणी. तर त्याच्यासाठी मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, हे बघा. थोडी टाकू त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडा लिंबूचा रस, 2-3 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरवी मिरचीचे तुकडे आणि थोडं अद्रक, मीठ आणि थोडं पाणी. याची आपण बनवणार आहोत आता चटणी. आता चटणी आपली तयार झाली आहे बघा, चटणी बनवून घेतली आपण. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊ. तयार झाला का आता? हे बघा, आधी आपण चेक करून घेऊ याला. ढोकळा आपला तयार झालेला आहे. थोडा होण्याचा आहे म्हणून आपण थोडा 5 मिनिट याला होऊ देऊ. आपण थोडी मोहरी टाकली, हिरवी मिरची, हे बघा, एक लाल मिरची आणि कढीपत्ता आणि थोडा टाकू हिंग. आता आपला हा तडका तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा याच्यावरती टाकून घेतला आहे बघा, छान आपला हे बघा ग्रीन ढोकळा खूप छान असा मस्त तयार झाला बघा. आता याला आपण सरळ करून घेऊ. हे बघा, आपण आता हा आपण जो तयार केला तो तडका हे बघा तयार झाला. बघा ग्रीन ढोकळा छान तयार झाला. याचे काप करून घेऊ. गरमागरम ढोकळा तयार. हे बघा, तो सॉफ्ट आणि स्पंजी तयार झाला आपला ढोकळा. हे बघा खूप सुंदर. आणि याच्यासोबत केलेली आहे आपण ही चटणी. आता आपण हे बॅटर ठेवलेलं आहे. आता आपण अर्ध बॅटर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकू आपण थोडं गाजर, थोडा कांदा आणि थोडी हिरवी मिरची. सगळं हे बघा, त्याच्यामध्ये थोडं थोडं आपण तेल टाकू. त्यामध्ये टाकू आपण हे बॅटर.
दोन पदार्थ तयार केलेले आहे बघा. ग्रीन ढोकळा पण तयार झाला आपला आणि ग्रीन आप्पे पण तयार झालेले आहे. झाकून देऊ आपण याच्यावर. हे बघा, एकाच बॅटर पासून आपण छान आप्पे पण तयार केले आणि आपला ग्रीन ढोकळा पण तयार झाला. खूप सुंदर असा मस्त. हे बघा, छान आपला ढोकळा पण तयार झाला आणि आप्पे पण तयार झाले. एकाच बॅटर पासून तयार केलेला आहे मी. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद. आणि असा ढोकळा एकदा करून बघा. बघा, खूप सुंदर लागतो ग्रीन ढोकळा.